नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात. चॅनल आपला सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांना विनंती, चॅनल सबस्क्राईब करावा सर्वांनी, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चर्चा आज म्हणजे आपली महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाली आणि या विधानसभेला महायुतीला भरघोस असं यश मिळालं. ते कसं असू द्या, लबाडीने मिळवलेलं असू द्या किंवा खऱ्याने मिळवलेलं असू द्या, परंतु ते यश मिळालं हे मात्र तेवढंच खरं आहे. आपण एक अंदाज काढत होतो, माझा प्रत्येक अंदाज हा खरा ठरतो. <clears throat> मी प्रत्येक वेळेस मी इंदापूर विधानसभेला सांगितलं होतं दत्ता भरणे निवडून येतील, बारामतीला अजित पवार निवडून येतील, तर ते निवडून आले. फक्त दौंडला रमेश थोरात निवडून येतील असं सांगितलं होतं, तिथं अंदाज थोडा चुकला. म्हणजे महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की मोठे मोठे नेते जे मुख्यमंत्री राहिलेले, मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असलेले नेते पराभूत झालेले. जसं पृथ्वीराज चव्हाण पराभूत झाले, बाळासाहेब थोरात पराभूत झाले, बच्चू कडू पराभूत झाले, असे अनेक दिग् मान्यवर म्हणजे मोठे मोठे नेते पराभवाच्या छायेत होते, पराभव झालेला आहे सगळ्यांचा. आणि महाविकास आघाडीचे तब्बल दोनशे तीस तेहतीस जागा निवडून आलेल्या आहेत. म्हणजे एकट्या भाजपच्या एकशे तेहतीस आले ते. अजित पवार गटाचे जिथं पंधरा चौदा जागा दाखवत होते त्या अजित पवाराचे एक्केचाळीस जागा, शिंदे गटाच्या वीस दाखवत होते त्याच्या सत्तावन्न जागा निवडून आल्या. म्हणजे हे कसं निवडून आलं काही सांगता येणार नाही. म्हणजे एकंदरीत पार्सलिटी करून आलं म्हणा किंवा कसं, पण निवडून आलं. पण सध्या आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करण्यासाठी चढाओढ लागलेली आहे. मुख्यमंत्री कोणाला करायचा? साहजिकही भारतीय जनता पक्षाचे एकशे तेहतीस आमदार आहेत, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष हा दावा टाकणाराच आहे की आमचा मुख्यमंत्री करायचा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करायचा. परंतु सध्याच्या काळात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि निवडणुकीच्या अगोदर जे सांगितलं होतं की एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात आम्ही निवडणुका लढवू, आणि एकनाथ शिंदे गटाचे जे सगळे पुढारी ते सांगतात की एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करावं. तर अजितदादांचं असं म्हणणं आहे की मला अमित शहांनी शब्द दिला होता मुख्यमंत्री करतो, आता माझे एक्केचाळीस निवडून आलेले आहेत, तर मला मुख्यमंत्री व्हायचंय असं अजितदादा म्हटलेले आहेत. तर महाराष्ट्रात उद्या मुख्यमंत्री पदाची शपथ आहे. मुख्यमंत्र्याची शप पदाची शपथ कोण घेतंय काय सांगता येणार नाही. परंतु एकंदरीत वातावरण असं झालेलं आहे की अजित पवार हे सगळ्यात ज्येष्ठ नेता आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंना जेवढा अनुभव नाही किंवा देवेंद्र फडणवीसला नाही तेवढी मंत्रिपद आणि एवढं दिवस राजकारण हे अजित पवारांनी केलेलं आहे. म्हणजे अजित पवार हे ज्येष्ठ नेता आहे, त्यामुळे साहजिकच अजित पवार म्हणणार की बाबा मी देवेंद्र फडणवीस हे च्या हाताखाली मी कसं काम करू.
आम्ही पाहिलेलं आहे, देवेंद्र फडणवीस आमदार होते दोन हजार चौदाच्या अगोदर दोन हजार नऊला अजितदादांना भेटायला जायचे तेव्हा तीन तीन तास चार चार तास अजित पवारांकडे वेटिंगला थांबायला लागायचं. म्हणजे अजित पवारांना भेटायचं म्हणलं तर दोन तास तीन तास थांबायला लागायचं. देवेंद्र फडणवीस देखील थांबलेले आहेत. परंतु राजकारणामध्ये परिस्थिती अशी बदलली की देवेंद्र फडणवीसच सत्ताधीश झाले. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले दोन हजार चौदाला आणि सगळं त्यांच्या ताब्यात आलं. आज असं झालेलं आहे की अजित पवारांना देखील देवेंद्र फडणवीसला विचारल्याशिवाय निर्णय घेता येत नाही. एकनाथ शिंदेला देखील अजित पवाराला विचारल्याशिवाय निर्णय घेता येत नाही. म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण आणि सत्ता संघर्ष असा जो बदलून गेलाय की देवेंद्र फडणवीसांना विचारात घेतल्याशिवाय कोणालाही काही करता येत नाही. त्यामुळं साहजिकच जर एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार गट जर तणून बसला मुख्यमंत्री पदासाठी तर मात्र भारतीय जनता पक्षाची एकशे तेहतीस आहेत. भारतीय जनता पक्ष कसं पण सरकार स्थापन करू शकतो, शिवसेनेला सोबत घेऊ शकतो, उद्धव ठाकरे गटाला, म्हणजे काही करू शकतो ह्या दोन्हींना जर ताणलं तर. परंतु हे दोन्ही ताणून धरणार नाहीत हे मात्र तेवढं खरं आहे. आता महाराष्ट्राला पुन्हा दोन उपमुख्यमंत्री मिळणार, म्हणजे एक शिवसेना शिंदे गटाचा एक उपमुख्यमंत्री, अजित पवार गटाचा एक मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतील, एकंदरीत चित्र असं दिसतंय. परंतु अजित पवार यांनी मुख्यमंत्री पदासाठी ताणून धरलंय हे मात्र तेवढंच खरं आहे. आता ते आपल्याला उद्याच्याला समजेलच. परंतु महाराष्ट्रामध्ये जे सरकार असं आलेलं आहे, एवढं दोनशे तीस जागा ज्या आलेल्या आहेत, हे मात्र तेवढंच खरं आहे की एवढ्या जर जागा एका एका पक्षाच्या जर आल्या तर महाराष्ट्रात लोकशाही, म्हणजे महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये लोकशाही धोक्यात येऊ शकते, हे देखील तेवढंच खरं आहे. तर विरोधक विरोधक देखील पाहिजे. आता विधानसभेला असं झालेलं आहे की विरोधी पक्षनेता देखील होणार नाही, म्हणजे विरोधी पक्षनेता नेत्यासाठी किमान चाळीसच्या वरती जागा पाहिजे. तर महाराष्ट्रात मात्र फक्त वीसच जागा उद्धव ठाकरे गटाकडे आहेत. सगळ्यांच्या मिळून देखील तेवढं म्हणजे तसं जमत नाही, तर एकाच पक्षाला चाळीस जागा पाहिजे त्या, असा नियम आहे. तर पाच वर्ष महाराष्ट्राला विरोधी पक्ष नेता देखील आता मिळणार नाही. आणि उद्याच्याला आपल्याला समजेल की बाबा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होतोय. पण साहजिकच देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील आणि अजित पवार जेवढं ताणण्याचा प्रयत्न ताणता येईल तेवढं ताणून ताणण्याचा प्रयत्न करतील, हे देखील तेवढंच खरं आहे. आज एवढंच. कॅमेरामॅन अनिकेत स्वामी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.